रबीउल अव्वल महिन्याच्या निमित्ताने मुस्लिम समुदायाने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या रुग्णांना जेवण आणि नाश्त्याचे पॅकेट वाटप केले. हा महिना केवळ उत्सवाचा महिना नाही, तर सीरत स्वीकारण्याचा महिना आहे. या शुभ प्रसंगी मुस्लिम समुदायाने एक उत्तम पाऊल उचलले. ते nandurbar सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले आणि तिथे दाखल असलेल्या रुग्णांना गरम अन्न आणि नाश्त्याचे पॅकेट दिले. हे अन्न केवळ शरीराची भूक भागवण्यासाठी नव्हते, तर त्यासोबत प्रार्थना आणि करुणा होती. रुग्णांच्या चेहऱ्यावरील हास्य, त्यांच्या डोळ्यातील चमक आणि त्यांच्या हृदयातील आशा होती आणि हेच या सेवेचे खरे प्रतिफळ होते. आम्ही हे काम फक्त अन्न पुरवण्यासाठी केले नाही, तर आम्हाला हे दाखवायचे होते की आम्ही पवित्र पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचे अनुयायी आहेत. त्यांनी शिकवलेली ही पद्धत आहे आणि आम्हाला त्यांच्या मार्गाचे अनुसरण करायचे आहे. मिलाद साजरा करण्याचा खरा मार्ग म्हणजे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे जीवन आपल्या जीवनात आणणे, त्यानुसार इतरांना मदत करणे आणि गरीब आजारी लोकांसाठी आधार बनणे. मुस्लिम समाजचे हे पाऊल एक संदेश आहे की आजही जर आपण पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचे जीवन स्वीकारले तर समाज बदलू शकतो, मानवता मोठ्याने बोलू शकते आणि हृदयात प्रेम आणि बंधुता पुन्हा जागृत होऊ शकते. ही सेवा आपल्याला आठवण करून देते की सर्वोत्तम व्यक्ती तो आहे जो मानवजातीसाठी सर्वात फायदेशीर आहे.